लातूर जिल्ह्यात गेल्या काही दिवसांपासून मुसळधार पावसामुळे शेतकऱ्यांचे मोठे नुकसान झाले आहे. अनेक भागात जलमय परिस्थिती निर्माण झाली असून शेतकऱ्यांच्या हातातोंडाशी आलेलं पीक पाण्याखाली गेलं आहे. या कठीण परिस्थितीत शेतकऱ्यांच्या मदतीला धावून जाणं हे आपले कर्तव्य मानत अहमदपूर कृषी उत्पादन बाजार समितीचे संचालक व Shivsena ठाकरे गटाचे विधानसभा संघटक संतोष रोडगे यांनी संवेदनशीलतेचा आदर्श घालून दिला आहे. स्वतःच्या वडिलांचे केवळ तीन दिवसांपूर्वी निधन झाले असतानाही त्यांनी वैयक्तिक दुःख बाजूला ठेवून मतदारसंघातील शेतकऱ्यांच्या समस्या जाणून घेतल्या आणि त्यांना तातडीने मदत मिळावी यासाठी पुढाकार घेतला. शेतकऱ्यांप्रती असलेली जबाबदारी आणि त्यातून वेळेवर मदत करण्याची तळमळ यातून संतोष रोडगे यांची सामाजिक बांधिलकी अधोरेखित झाली आहे.